जय महाराष्ट्र, मी सिद्धेश बांदेकर. आज मी पुन्हा एकदा आलो आहे कोकणातल्या एका हिडन बीचवर. तर या व्हिडिओत मी तुम्हाला ते hiddenbeach दाखवणार आहे, त्याशिवाय इथपर्यंत कसं यायचं याची सर्व माहिती देणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
या बीचवर पोहोचण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम आचऱ्याच्या जामडोळवाडीच्या जेट्टीपर्यंत यावं लागतं आणि जामडोळी जेट्टीवरून आपल्याला होडीने समोरच्या मुणग्याच्या आडबंदर जेट्टीवर जावे लागते. आपण होडीने त्या बाजूला पोहोचल्यावर पहिले आपल्याला समोर जो डोंगर दिसतोय तो चढायचा आहे. त्यानंतर साधारण 2 ते 3 किलोमीटर जंगलातून चालायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा डोंगर उतरायचा आहे. मग आपण त्या बीचवर पोहोचणार. आणि अर्थातच या सर्व प्रवासात माझ्याबरोबर नेहमीप्रमाणे कोकणातील अस्सल रानमाणूस म्हणजे आचऱ्याच्या जामडोळवाडीतील नरेश आचरेकर काका असणार आहेत. तर वरच्या माळरानावर आचरेकर काकांचा गोठा आहे. तर रोज सकाळी ते तिथे जाऊन गुरांना चरण्यासाठी सोडतात आणि संध्याकाळी पुन्हा तिथे जातात आणि गुरांना गोठ्यात बांधतात. या सर्व प्रवासात काकांना अनेकदा बिबळ्या, कोल्हा, रानडुक्कर अशी हिंस्र जनावरं भेटतात, पण आता त्यांच्याशी कसं डील करायचं हे काकांना खूप चांगलं माहिती आहे. तर हा चढाव खूप कठीण आहे आणि दोन्ही बाजूला घनदाट जंगल आहे.
याला गुंजा बोलतात. गुंज असते ते.
हे आल्यावर पाऊस संपतो.
हो, पाऊस कमी कमी होत चालला.
अच्छा.
आमचा शेतकऱ्याचा हे आहे.
हां.
ही जुनी धोरणं आहेत त्यावेळीची, जुन्या लोकांची, आणि हा ती अजून खरी आहे. हा होतो त्या पद्धतीत.
अच्छा.
तर आचरेकर काकांचं इथे म्हणणं आहे की जसं चातक पक्षी येऊन पावसाची दवंडी देतो, त्याचप्रमाणे हे किडे जेव्हा पायवाटेवर दिसायला लागतात तेव्हा समजून जायचं की आता पावसाळा संपत आलाय. आता आम्ही आमचा चढाव चढून माळरानावर येतोय. ही शेवटची पायरी आहे. आता आम्हाला साधारण 2 ते 3 किलोमीटर पायी चालायचं आहे.
यात हे बघ, हे जास्ती तुम्हाला इथे दिसते, ते काळोखात दिसत नव्हतं.
हो.
असे वाटेवरच येणार ते, कळलं?
हां.
जाण्या येण्याचे. ते कोळी असतात, कोळी आपल्या घरात कोळी असतात, ते ते इथे रानात कोळी असतात.
हां. अच्छा.
ते चाऱ्यावर अशी घरं बांधणार की समजायचा पाऊस कमी झाला.
अच्छा.
ही निसर्गाने दिलेली दुसरी साईन आहे. जेव्हा पावसाळा संपत येतो तेव्हा कोळी गवतावर अशी घरं बांधतात.
ही जास्तीत जास्त घरं बांधली ना की समजायचं पाऊस कमी होत चालला.
हां. तर हे माळरान पूर्णपणे निर्मनुष्य आहे. इथे कोणाचीही घरं नाही, फक्त काही जणांचे गोठे इथे आहेत. इथे आचरेकर काकांचा गोठा आहे. या गोठ्यात फक्त एका जखमी गायीला बांधून ठेवतात, बाकी गुरं ते वेगळ्या ठिकाणी बांधून ठेवतात.
काय नाही करणार ते, जा जा, ते काय नाही करणार ते.
तसेच या गोठ्याच्या पाठी आचरेकर काकांची छोटीशी शेती पण आहे, तर ती आपण पहिले पाहू.
त्याच्यात गवार आहे तिथे,
अच्छा.
ते गवारीची झाडं ती, ते केळीचं पानं
केळीचं. अच्छा.
जेवायला वगैरे म्हणतात ना वाडी उपाराला.
हां, बरोबर.
हे चिबडाची झाडं, हे बघा, हे वेल दिसत आहेत ना, हे चिबडाचे.
हां.
ते असे जरा झाकून ठेवतो, नाही तर कोणतरी चोरून नेतात, वानर खाली.
हां.
हा बघा दिसला,
हां.
हे बघा, हा बघा पिकला. अरे देवा, इथे कालच काढणार होतो तो काढून नेला ना.
अरे बापरे. हां.
बघा तयार झाला.
हो.
इथे निळी वांगी आहेत खाली, तांबाटे, तांबाटे तिकडे पकडले, तिकडेचे काढून नेले काढून.
अच्छा.
तिथेच राहा, आधी त्यांना तो बाहेर काढतो, नाही तर तुम्हाला घाबरतील.
इथे आचरेकर काकांनी त्यांच्या म्हशी बांधून ठेवल्या आहेत. या म्हशींना एक नवीन माणूस दिसतोय, त्याला ते निरखून पाहतायत.
फुलांचं काय?
ती आमचं घड्याळ आहे ते
अच्छा.
बरोबर 6ला आम्ही याच्यावर उगवलं की खाली जाणार.
आता मावळणार आणि 6 वाजता उगवतं, मग तुम्ही खाली उतरायला सुरुवात करता.
हा, आता मावळणार ते 6 वाजता ना उगवलं म्हणजे आम्हाला घड्याळ नसला ना तर ते टायमिंग समजणार.
हां. अच्छा.
आलं विषय लक्षात? ही शेतकऱ्याची जुनी प्रथा आहे.
हो.
इथे माळरानावर खास करून पावसाळ्यात वेळ कळत नाही, त्यामुळे आचरेकर काका या फुलांची मदत घेतात. जेव्हा ही फुलं उगवायला लागतात तेव्हा त्यांना कळतं की संध्याकाळ झाली आहे, मग ते खाली उतरायला सुरुवात करतात. तिथे तो लाईट हाऊस दिसतोय, तो तोच लाईट हाऊस आहे जो आपल्याला आचरा बीचवरून दिसतो. आता इथून आपल्याला सरळ जायचं आहे, मग तो hiddenbeach आपल्याला दिसेल. तर आता आपल्याला समोर समुद्र दिसतोय आणि जराच पुढे चालून आपल्याला आता बीच पण दिसेल. आपण पाहू शकतो गणपतीच्या मांडीला जी फुलं बांधतात ती इथे मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत. हीच फुलं जर आपण बाजारात घ्यायला गेलो तर ती गणपतीच्या वेळी खूप महाग असतात. तसेच इथे आपण पाहू शकता की काही रानफुलं पण आहेत. तर आता आपण बीचच्या खूप जवळ पोहोचलो आहोत. इथे आपण खाली पाहू शकतो की बीच आहे. हा बीच तुम्ही पाहू शकता किती स्वच्छ आहे, कारण काय हा बीच तीन बाजूनी डोंगरांनी वेढलेला आहे आणि एका बाजूला समुद्र आहे. आणि या बीचपर्यंत पोहोचणं खूप कठीण आहे, त्यामुळे खूप कमी माणसं इथपर्यंत पोहोचतात, त्यामुळे हा बीच एवढा स्वच्छ आहे. तुम्ही इथे पाहू शकता इथे या बीचपर्यंत उतरायला कोणती पायवाट किंवा कच्ची वाट नाही आहे, त्यामुळे जो मिळेल त्या मार्गाने आम्ही दोघं आता खाली उतरणार आहोत. आता आम्ही बरंचसं अंतर उतरलोय, अगदी थोडंच अंतर बाकी आहे उतरायला.
आहे ना हत्तीसारखा,
हो. हो. काय बोलताय त्याला?
याला हत्तीचा खडं बोलतात.
अच्छा.
येणारे लोक त्यांनी नाव ठेवलं.
तुम्ही इथे पाहू शकता या दगडाचा आकार एका हत्तीसारखा आहे. हा एक निसर्गाचा चमत्कारच म्हणायला हवा. तर फायनली आमचे पाय या बीचला लागलेत. तुम्ही इथे पाहू शकता बीच किती स्वच्छ आहे ते. आणि या इथे डोंगरावर जे पावसाचं पाणी पडतं ते खडकातून येऊन समुद्राला मिळतंय. हे पूर्णपणे गोड पाणी आहे. इथे अवघ्या काही सेकंदात निसर्गाने कूस बदलली आहे. थोड्याच वेळापूर्वी इथे ऊन होतं आणि आता एकदम ढगाळ वातावरण झालंय. आणि मगाशी या बीचचा फोटो मी वरच्या डोंगरावरून घेतलेला, म्हणजे तुम्ही अंदाज बांधू शकता आम्ही दोघं किती अंतर उतरून खाली आलो आहोत. आणि आता इथे पाऊस सुरू झालाय. अतिशय आल्हाददायक असं इकडचं वातावरण आहे. एका बाजूला समुद्र, तीन बाजूला हिरवे डोंगर, पायाखाली स्वच्छ बीच आणि वरून पडणारा पाऊस.
तर मित्रांनो, आता इथे तुम्ही बघू शकता समुद्राच्या किती जवळ आहोत आम्ही आणि हा पाण्याचा प्रवाह येतोय आणि मी हे पाणी थोडं पिऊन बघतो. हे बघा, अगदी पिण्यालायक आणि गोड पाणी आहे.
आणि तुम्ही या पाण्यात पाहू शकता अगदी छोटे छोटे मासे पण आहेत. तर या बीचवर हे दोन मोठे माड आहेत आणि या दोन डोंगराच्या मध्ये जो गॅप आहे त्यावरून डोंगरावर जे पावसाचं पाणी पडतं ते खाली येतं आणि या मार्गाने असं ते समुद्राला जाऊन मिळतं. तसेच या बीचवर ही एक गुहा पण आहे. यात फक्त चार पायावर चालणारेच प्राणी जाऊ शकतात, त्यामुळे मी जाण्याचं धाडस करणार नाही. तर आता आम्ही परतीचा प्रवास सुरू करतोय. आता आम्हाला हा डोंगर चढावा लागणार आहे.
तर मित्रांनो, आता बऱ्यापैकी चढण पूर्ण झाले. तुम्ही इथे मागे माझ्या बीच पाहू शकता, समुद्र आहे आणि एवढा डोंगर चढून झालाय, अजून थोडाच डोंगर चढायचा आहे.
आता आम्ही चढून वर आलो आहोत. आता आचरेकर काका आपल्याला एका पॉइंटकडे नेणार आहेत. तिथून आपल्याला devgad पवनचक्की सुद्धा दिसते. इकडचे दगड तुम्ही पाहू शकता किती असुरक्षित आहेत. कोणताही दगड कधीही खाली पडू शकतो. मला इथून खुल्या डोळ्यांनी devgad पवनचक्की दिसते. मी तुम्हाला झूम करून दाखवतो, दिसलं तर पाहूया. तर मित्रांनो, खूप साऱ्या अविस्मरणीय आठवणी आणि आचरेकर काकांच्या शेतातला चिबूड आणि काही भेंड्या घेऊन आम्ही आता पुन्हा आचऱ्याला जातोय. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच असे अजून व्हिडिओ पाहण्यासाठी माझं YouTube channel subscribe करा. Thank you.